नमस्कार सेवक बांधवांनो, मी Nagesh Sharanagat. आज आपण चर्चा करूया त्यागाच्या कार्यात जे सेवकांकडून लहान लहान चुका झाल्या आणि लहान लहान चुकावर जे मंडळाला कॉल करण्यात आले आणि ह्या चुका मंडळाच्या लक्षात आल्या, तर या चुकावर आज आपण चर्चा करू की या चुकांमुळे, ह्या चुका लक्षात आल्यामुळे मंडळामार्फत काहीतरी नवीन मार्ग निघू शकते, यावर आज आपण या ठिकाणी चर्चा करू. तर चला सेवक बांधवांनो, आज आपण आपल्या या विषयाकडे वळूया. तर आज मंडळाच्या माध्यमातून म्हणजे कसं म्हणता येईल त्याला, जे बाबांच्या आदेशानुसार बारा वर्षाचे जे त्यागाचे कार्य आले, बारा वर्षानंतर एक्केचाळीस दिवसाचे जे त्यागाचे कार्य आले आणि या त्यागाच्या कार्यामध्ये आपल्या सेवक बांधवांकडून काही चुका झाल्या, काही चुका झाल्या आणि या चुकांमुळे कितीतरी सेवकांचे कार्य खंडित झाले. पण ते खंडित न होता काहीतरी कारण असेल त्या खंडित होण्याच्या मागं, त्या छोट्या छोट्या चुकांसाठी बाबांच्या आदेशानुसार जो मंडळ बनलेला आहे त्या मंडळापर्यंत त्या चुका जाणे हा काहीतरी एक निमित्त असेल, काहीतरी नवीन मार्ग निघून येऊ शकतो, हा असं मला वैयक्तिक वाटतं. कारण आजपर्यंत आपण पाहिलं की जेव्हा सेवक त्यागाचे कार्य पकडतात तर त्यागाच्या कार्यामध्ये जेव्हा ते नियमितपणे आपले त्यागाचे कार्य आपल्या कुटुंबासोबत पालन करत असतात, सिंगल कुटुंबासोबत, तर त्यामध्ये छोट्या मोठ्या चूक झाल्या तर काही सेवक त्या चुका लपवत होते, काही सेवक मार्गदर्शक साहेबांना सांगत होते. आणि ह्या गोष्टी जो आहेत, जे अडीअडचण येणाऱ्या अडीअडचण आहेत, ह्या अडचणी फक्त मार्गदर्शक आणि सेवक, त्यागी त्याग पकडणारा सेवक आणि मार्गदर्शक यांच्यामध्येच राहत होत्या. ह्या अडीअडचणी मंडळापर्यंत किंवा मंडळाच्या पदाधिकाऱ्यापर्यंत ह्या अडचणी पोहोचत नव्हत्या. आणि या कारणास्तव आजपर्यंत जितकेही प्रश्न निर्माण झाले, आतापर्यंत आणि आजपर्यंत जितकेही प्रश्न निर्माण झाले किंवा या सेवकांमध्ये जे काय म्हणतात त्याला, म्हणजे मतभेद, विचाराचा भेद, विचारांचा भेद, मतभेद, वागणुकीचा भेद, सांगण्याचा भेद जे घडून आला होता, आज या भेदांमुळे, या विचार अनेक विचारांमुळे आज असं होऊ शकतो की एकरूपता येऊ शकते. हा काही निमित्त असेल, भगवंताला काही घडवायचं असेल म्हणून ह्या अशा गोष्टी यावेळेस घडून आल्या. यापूर्वी पण बारा वर्षाचा त्याग झाला असं नाही का नाही म्हणून, पण यापूर्वीच्या त्यागमध्ये इतका उजेडात आल्या नाही, इतका चुका लक्षात आल्या नाही.
काहीतरी परमेश्वराला वेगळं घडवायचं असेल, म्हणून यावेळी या बारा वर्षाच्या त्यागमध्ये ह्या छोट्या छोट्या गोष्टीवर भगवंत प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करत असेल, होऊ शकते. म्हणून सेवक बांधवांनो, ह्या गोष्टी सेवकांकडून घड घडून येत आहेत आणि ह्या सेवकांकडून कडून घडून येत असल्यामुळे ह्या माध्यमातून मंडळ मंडळाचा पदाधिकारी यांच्यापर्यंत ह्या गोष्टी जात आहेत. बिना निमित्ताने कोणत्याही गोष्टी घडत नाही, बिना कारणाने कोणत्याही गोष्टी घडत नाही, त्याला काही ना काही कारण असते. तर ह्या आतापर्यंत सेवक बांधवांनो, तुम्ही खचून जाऊ नका किंवा तुम्ही नाराज होऊ नका की माझी इच्छा होती हे बारा वर्षाचे त्याग आले होते तर मी एक्केचाळीस दिवस बेचाळीस दिवस त्याग करीन, माझी इच्छा होती, माझ्या कुटुंबाची इच्छा होती आणि आमचे त्याग खंडित झाले, यासाठी तुम्ही खचून जाऊ नका. कारण की याच्या मागे काहीतरी भगवंताचं नवीन कारण असेल की तुमच्या माध्यमातून, या तुमच्या चुकांच्या माध्यमातून काहीतरी नवीन मंडळ आणि मंडळाच्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून काहीतरी नवीन होणार असं काहीतरी संकेत असतील परमेश्वराचे, म्हणून तुमचे आज कार्य खंडित करण्यात आले. कारण हे कार्य खंडित करण्याचे नसतात, हे कार्य खंडित होत नाही. खंडित मुख्य सहा बंधन आहेत, त्या सहा बंधनाने जर तुम्ही त्या सहा बंधनाचा तोल म्हणजे पालन केलेल्या नसाल तर तुमचे कार्य खंडित होतात, पण ते कार्य तुम्हाला स्वतःलाच खंडित करावं लाग लागतात. हा माझा वैयक्तिक मत आहे की तुम्हाला ते कार्य खंडित तुम्ही स्वतः त्याच्यासाठी दोषी आहात आणि स्वतः त्याच्या त्या चुकाची कबुली स्वतः करावा लागेल तुम्हाला. हा माझा वैयक्तिक मत आहे. पण काही ना काही या तुमच्या चुकाच्या माध्यमातून परमेश्वराला काही घडवायचं असेल आणि ह्या चुका तुमच्याकडून झाल्या, तुम्ही खचून जाऊ नका आणि नाराज होऊ नका. आणि दुसरी गोष्ट अशी की कृपया माझी दोन हाताची विनंती आहे की तुम्ही एकामेकावर टीका टिप्पणी करू नका की त्याच्यापासून असं झालं किंवा त्यांना केलं म्हणून मी केलं, असं करू नका. या जसा उदाहरणार्थ सध्या फेमस झाली सुपारी, काहींनी वातावरण निर्माण केलं गुळाचा, काहीने वातावरण केलं भुंबोळीचा, तर काहीने वातावरण केलं पिठाचा, तर काहीने वातावरण केलं कशाचा. आणि हा जो छोट्या छोट्या गोष्टी आहेत, कोणी म्हणतोय तेल लावला, कोणी म्हणतोय पावडर लावला, काय लावला काय नाही मला माहित नाही, पण या छोट्या छोट्या गोष्टींमुळे, या छोट्या छोट्या तुमच्या चुकांमुळे काहीतरी योग्य असा मोठा सुपर काम होणार आहे, सुंदर निर्णय मिळणार आहे, काहीतरी योग्य रस्ता निघणार आहे असं मला वाटतो. का म्हणून तर आता जी नवीन नवीन आपले पदाधिकारी बसलेले आहेत यांच्या निदर्शनास आल्या बसताबरोबर काही दिवसातच हे त्याग आले. योगा योग बघा परमेश्वराचा, आणि या योगा योगने त्यांना काहीतरी शिकवलं आणि याच्यातून काहीतरी त्यांना समज समजा म्हणजे समजायला मिळालं असेल, त्यांच्या समजमध्ये आलं असेल की आपल्याला आपल्या मंडळाच्या शिकवणुकीत एकरूपता आणावं लागेल, एकरूपता आणावं लागेल आणि आणणं गरजेचं आहे. कारण आज मिनिमम माझ्या माहितीनुसार चारशेच्या वर सातशेच्या खाली असं काहीतरी आपल्या मंडळामार्फत परमपूज्य Parmatma ek सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर अंतर्गत मार्गदर्शक आहेत. आणि या चारशे काही मार्गदर्शकातून यांची जी म्हणजे विचार आहेत किंवा सांगण्याची शैली आहे आपल्या सेवक बांधवांना, ही काहीतरी वेगळी वेगळी असावी. चाहे हवन कार्य असेल, चाहे मार्गात येणाऱ्या सेवकाला जो पाळायचे नियम आहेत त्याच्यात काही फरक असेल, हवन कार्याच्या विधीमध्ये काही फरक असेल, तर काहीच्या त्याग जो घडवतात त्या त्यागाच्या कार्यामध्ये जो पाळायचे बंधन आहेत त्याच्यातही काही फरक असतील. आणि यामुळेच हे सर्व प्रकार असे घडत आहेत. एक म्हणते जमते, दुसरा म्हणते नाही जमत, तिसरा म्हणते मला काय माहीत. तर ह्या असे प्रकार घडायला नको यापुढे, म्हणून ह्या चुका मंडळाच्या लक्षात परमेश्वराने सेवकांच्या माध्यमातून आणून दिलेला आहे. तर आपला जो मंडळ आहे, मंडळाचे जे पदाधिकारी आहेत, हे जो पदाधिकारी आहेत हे त्यागाचे कार्य संपल्यावर आम्हाला वाटतोय असा, मला असं वाटतोय, स्वतःचा वैयक्तिक माझा मत आहे की मंडळ आणि मंडळाचे जे पदाधिकारी आहेत हे या मार्गदर्शकांना लवकरात लवकर या मार्गदर्शकांचा एक शिबिर आयोजन करेल, एक शिबिर आयोजन करेल आणि सर्व मार्गदर्शकांना त्या शिबिराला राहणे अनिवार्य आहे. प्रत्येक मार्गदर्शक, हरेक मार्गदर्शक त्या शिबिरामध्ये हजर राहील आणि त्या शिबिरामध्ये सर्वानुमते एक प्रकारचं एक नियमावलीसारखं एक पुस्तक बनवेल, एक नियमावलीसारखं पुस्तक बनवेल आणि त्या पुस्तकीत टोटल नियम एकसारखे त्या पुस्तकामध्ये लिहिण्यात येतील आणि त्या पुस्तके छापून प्रत्येक मार्गदर्शकांना ती नियमावलीची पुस्तक प्रत्येक मार्गदर्शकांना देण्यात यावी आणि ती नियमावली जी आहे त्या नियमावलीच्या नुसार प्रत्येक मार्गदर्शकांना मार्गदर्शन करायला हा मंडळ सांगेल. तुम्ही यापूर्वी काय केलं माहीत नाही, पण यानंतर असं गोंधळ व्हायला नको म्हणून ती पुस्तक प्रत्येक मार्गदर्शकाला देण्यात यावी आणि प्रत्येक मार्गदर्शकाला सांगण्यात यावा, कळविण्यात यावा की तुम्हाला या नियमावलीनुसार कार्य करायचे आहे. जर या नियमावलीच्या विरुद्ध तुमचे कार्य दिसले तर तुमचा मार्गदर्शक पद रद्द करण्यात येईल, असा मंडळाने लवकरात लवकर त्यांचं शिबिर आयोजित करावा. जर असं नाही झालं तर यापेक्षा अजून गोंधळ निर्माण होईल. आणि आज या त्यागाच्या कार्यामध्ये ज्या चुका झाल्या, या चुकामुळे आज मार्गाच्या बाहेरील म्हणजे अनेकवाले आपल्याला हसत आहेत. तर आज थोडे लोक हसत आहेत, जर असाच आपला भबरा भान राहील, एक ना धड भारभर चिंध्यासारखा जर आपले मार्गदर्शक आपल्या आपल्या मताना वागत असतील आणि आपल्या आपल्या मताना जर नियम लावत असतील तर असाच आपल्या सेवकांचा सेवकांच्या जीवाचा हासा होईल. आणि म्हणून मंडळाने लवकरात लवकर शिबिर आयोजित करून एकसारखे नियम आणि सर्व मार्गदर्शकांना या नियमाचं पालन करायला सक्तीने पालन करायला सांगावा. ज्याने नाही केलं त्याचा मार्गदर्शक पद रद्द करण्यात येईल आणि करावा हा असा त्यांना सांगण्यात यावा. आणि मला वाटतोय की नक्की यामध्ये काहीतरी सुधार होईल, हा मला हमखासपणे विश्वास आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की असं होईल, असं होऊ शकते, तर या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओमध्ये कमेंट करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन काहीतरी मार्गाच्या प्रकाशाविषयी तुम्हाला विचार ऐकायला मिळावं, यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं. सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. नमस्कार जी, नमस्कार.